नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या सर्वांच्या लाडक्या बारा हिंदकेसरी बकासूरची मागच्या तीन मैदानामध्ये हार झाली आहे. कालच्या मैदानात देखील मित्रांनो बकासूर थोडा सेमीला ठेचाळला, नाहीतर एक वेगळाच निकाल सेमी एकमध्ये आपला दिसला असता. परंतु जी गाडी जिंकली तिथंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तसंच मित्रांनो आता पुढचं नियोजन कसं, तर शंभर टक्के टॉप पायऱ्यात बकासूर आता येणार आहे. तीन मैदानात हार, त्याच्यामुळे मामा टॉपचंच नियोजन करतील. कालसुद्धा मित्रांनो टॉपचं नियोजन होतं, परंतु हार जीत हा खेळाचा भाग आहे. आपल्या सर्वांचा लाडका बकासूर शंभर टक्के पुढच्या मैदानात कमबॅक करेल. तर आता बकासूर नक्की कोणत्या मैदानात आता पळताना दिसेल, तर श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य सिद्धनाथ केसरी ओपनचं मैदान मौजे घाणंद तालुका आटपाडी येथे संपन्न होतं. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंतर दिसणार आहे. तसंच आपल्या सर्वांचा लाडका बकासूरसुद्धा या मैदानात दिसणार आहे, तोही टॉपच्या पायऱ्यात. पायऱ्या तुम्हाला सांगतो मित्रांनो, समजला की लगेच अपडेट येईल, परंतु या मैदानात बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर अपडेट कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या बकासूरसाठी एक कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.